बत्तीस वर्षानंतर आज आपण सगळे या ठिकाणी थोडं वरी उपस्थित राहिलो. हा कार्यक्रम ठरवण्यामध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा घेतला असे आमचे मित्र फिलिक्स आणि फिलिक्सनी गिरीश, आयुब, मला सगळ्यांना सांगून हा कार्यक्रम कसा घेता येईल याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला सगळ्यांनी. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. कारण बत्तीस वर्षानंतर एकत्र येणं आणि बत्तीस वर्षामध्ये आपण जे काही काम केलेलं आहे याचा विचार करणं आणि बत्तीस वर्षानंतर पण आज सगळ्यांमध्ये तेच प्रेम, तोच आदर आणि एकमेकांशी भेटल्यानंतर आपण जेव्हा कॉलेजला गेलो त्या ठिकाणी आपण पाहिलं प्रत्येकाला कट्ट्यावर बसायची सवय होती, काही पायऱ्यांवर बसायला मागत होते, काही बेंचेसवर बसायला मागत होते. आम्ही आवर्जून कनकराज सरांचं आणि रास्ते सरांचं चेंबर जिथं होतं त्या ठिकाणी जाऊन आलो. वास्तविक आता त्या ठिकाणी लायब्ररी झालेली आहे, पण एक आनंद असा वाटला की सरांचे जिथे चेंबर होते त्या ठिकाणी लायब्ररी आहे, ज्ञान वाटण्याचंच काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि एखाद्या ठिकाणी आपण म्हणतो ना की एखाद्या संताचे किंवा एखाद्या चांगल्या मोठ्या माणसाचे पाय ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी तुम्हाला ज्ञानच मिळत असतं. तर अशी ज्ञानाची गंगा त्या ठिकाणी सिम्बायोसिस मध्ये जिथं रास्ते सर आणि कनकराज सर बसत होते त्या ठिकाणी बघणं चालू आहे, ते बघितल्यानंतर खूपच आनंद वाटला. मला आठवतं की ज्यावेळेस मी कॉलेजला ऍडमिशन घ्यायला गेलो होतो, कनकराज सरांनी पहिले दिवशी बोला मेरे को, अरे तुम्हारा मार्कशीट देखा क्या, तुम पास होएगा क्या, इतना कम मार्क में कौन वकील बनता है क्या? मैं बोला सर मैं बन के बताएगा. प्रत्येक वर्षी मी जेव्हा जायचो सरांकडे सही घ्यायला त्यावेळेस सर मला ते सांगायचे, you are doing good, अच्छा करेगा तो ऐसे आगे बढ़ेगा. तर मला जे इन्स्पिरेशन मिळायचं, म्हणजे आपल्याला जर काही एखाद्याने कोणी सांगितलं की हे शक्य नाहीये तर ते शक्य करून कसं दाखवायचं, याची जी प्रेरणा आहे हे कनकराज सरांकडनं आपल्याला मिळाली. रास्ते सरांबद्दल तर काही बोलायलाच नको आपण, कारण नावच रास्ते, ज्या रस्त्यावर आपण चालणार आहे ते योग्यच ठिकाणी असणार आहे, कधी माणूस चुकणारच नाही. आणि रास्ते सरांनी तर कायम सगळ्यांना म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीनं ज्याला एकदम जसे आता विजया म्हटली ती खेडेगावात आली, काय शहरात आली, काय चांगले कॉन्व्हेंट्स मधून आले, त्यांनी त्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांना एक धडा देण्याचे शिकवलं. म्हणजे कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्याला जो खेडेगावात आलाय तशी ट्रीटमेंट नाही दिली, त्यांनी त्यांना वेगळ्या पद्धतीने जवळ केलं, त्यांना शिकवलं, त्यांना प्रत्येक वेळी आल्यानंतर त्यांना एक काहीतरी ज्ञान देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मी आपल्याला आवर्जून सांगेन की सरांकडे गेल्यानंतर व्हॅलिडिटी ऑफ कॉन्स्टिट्यूशन या विषयावर माझी नेहमी चर्चा व्हायची आणि मी नेहमी सरांना म्हणायचो, सरांनी आता सांगितलं, मी सरांना सांगायचो की सर याचा फायदा काय, आज आपल्याला कळतं त्याचा फायदा काय. तर ज्यावेळेस आपल्याला ज्ञान नसतं त्यावेळेसच आपण विद्यार्थी असतो. पण सर जे असतात, गुरु जे असतात, हे कायमच गुरु असतात असं म्हटलं तर म्हणजे कुठल्याही गोष्टीचं वावगं असं ठरणार नाही. आणि रास्ते सरांनी कधी कुणाच्या मध्ये असं भेदभाव निर्माण नाही केला, परंतु त्यांनी काय केलं, ह्या विद्यार्थ्याला जेवढं लागते त्याला तेवढंच दिलं. दुसरे विद्यार्थी जेवढे जास्त हुशार होते त्यांना गृहपाठ सांगितलं किंवा हे सांगितलं की ते करत होते. मला तर कित्येक वेळा कॉलेजला लायब्ररीला बसून तू आज हे वाच, तुम्हाला सांगतो मी आवर्जून सांगायला मला आवडेल, मेनका गांधीची केस जी आहे हे सरांनी मला बसून दहा वेळा तरी वाचायला सांगितलं असेल आणि त्याच्यातले प्रत्येक जजेस जे व्ह्यू होतं ते त्या ठिकाणी कसं तुम्ही सांगू शकता हे त्यांनी सांगितलं होतं. आज बत्तीस वर्ष जरी झाले असतील तरी मी त्या गोष्टीवर आज अनेक ठिकाणी जेव्हा जातो त्या या चर्चा करत असतो. तर आपलं शिक्षण कसं आहे, आपल्याला मार्गदर्शन करणारी लोक कशी आहेत याच्यावर आपण घडत असतो. वास्तविक आपण कुंभाराला पाहिलं असेल तर एक फक्त गोळा असतो, तो मातीचा गोळा, त्याच्याकडे त्याला आकार देण्याचं काम हे गुरुजी करत असतात. सर्वात प्रथम आई वडील आणि नंतर गुरुजी यांनी जो काय आपल्याला ज्ञान त्या ठिकाणी दिलंय या ज्ञानाच्या माध्यमातूनच आपण आज या ठिकाणी पोहोचलो असं मला मला खरं वाटतं. तर असे गुरु आपल्याला त्या ठिकाणी लाभले आणि अशा क्षणी केव्हा लाभले की आपल्याला आपलं करिअर या क्षेत्रामध्ये करायचं होतं आणि यांनी जे काय आपल्याला शिकवलं, आपण जे काय आत्मसात त्या ठिकाणी केलं आणि विविध जजेस त्या ठिकाणी यायचे, मोठमोठे वकील त्या ठिकाणी यायचे, सुप्रीम कोर्टाचे जजेस त्या ठिकाणी आपल्याला भेट घडवून दिली. वास्तविक अशा चांगल्या लोकांमध्ये ज्यावेळेस आपण राहतो त्यावेळेसच आपले विचार उच्च होत असतात. कारण आपण सर्वसामान्य जर काही कुठं दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी किंवा जेएमएफसी मध्ये किंवा इथं न्यायाधीशांपुढे राहिलो तर आपलं ज्ञान तेवढंच राहतं. आणि हे रास्ते सरांनी, कडकराज सरांनी आपल्याला त्या ठिकाणी दाखवलं की पी एन भगवती साहेबांकडे तुम्ही जेव्हा गेलात तर पी एन भगवती साहेब सर्वात प्रथम व्यक्ती आपल्या देशामध्ये अशी होती की ज्यांनी फाशीची शिक्षा रद्द व्हावी यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. आज आपण अनेक ठिकाणी लोक न्यायालय घेतो, लोक न्यायालयाची जी संकल्पना आहे ते त्या ठिकाणी होणारी होती. जस्टिस अहमदी साहेब असे अनेक मोठे महान व्यक्ती यांचं नाव जरी घेतलं ना आपण तर आपल्याला असं वाटतं अरे आपण खूप मोठे असा वाघ झाला. तर अशा लोकांमध्ये सरांनी आपल्याला घेऊन जाऊन त्या ठिकाणी बसवलं, आपला मान त्या ठिकाणी वाढवला आणि आज आपण स्वाभिमानाने सगळ्या ठिकाणी सांगतो. आता मी ऐकलं माझ्या मित्रांनी काही ठिकाणी सांगितलं की आम्ही फक्त सिम्बायोसिसचे विद्यार्थी हे म्हटलं तर लोकांचा आपल्याकडे बघण्याचा आदराचा जो भाग असतो हा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आदर मिळत असतो. तर निश्चित स्वरूपामध्ये आपले जे गुरु आहेत, आपल्याला जे मार्ग त्यांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललो, आपण प्रयत्न केला त्याच्यामध्ये, म्हणून आज आपले रिटायरमेंटची वेळ आली तरी आपण त्या गोष्टी आठवतो की ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवला त्या मार्गावर आपण चाललो आणि आज यशस्वी झालो.
अनेक लोक आहेत की ज्यांनी वकिली पेशा सोडून पण दुसऱ्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळाले, ते सगळे रथी महारथी लोक आज आपल्या समोर आहेत. वकील लोक तर समोर आहेत, पण व्यासपीठावर हे सगळे लोक महान लोक आहेत. म्हणजे यांनी वकिली पेशा करून सुद्धा त्या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक त्या ठिकाणी मिळालं. अशा मित्रांचं नाव जर काय आपण घेतलं, मला वाटतं बाळासाहेबांनी सांगितलं की ज्यावेळेस आम्ही शौनकचं नाव जे काही ठिकाणी सांगतो सर, तर शौनकला किडीला जर पाहिलं, आमच्या पिंपरी चिंचवडला पाटचं ते कार्यक्रम असतो दिवाळीचा, त्यावेळेस मी म्हणजे शंभर दोनशे लोक जरी असले, किती जण असले की त्या ठिकाणी आवर्जून सांगतो माझा वर्ग मित्र, आनंद होतो खूप, म्हणजे असं आपल्याला गर्व झाल्यासारखं एकदम असं वाटतं. तर आमचे मित्र सुद्धा असे आहेत की त्यांनी आम्हाला एक नाव लौकिक मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न या ठिकाणी केले. आज आपल्याला सांगायला खरं आवडेल मला, उद्या गिरीश चाललाय ब्रिटनला, पण कार्यक्रमाला आज आवर्जून इथं उपस्थित आहे, त्याला बरेचसे कामं होती, त्यांनी त्या ठिकाणी विचार केला की नाही आपण तिथं जाण्याचा थोडंसं उशीर करूया, परंतु आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आपण या ठिकाणी येऊया. हैदराबादहून माझे दोन मित्र गौड साहेब आणि हे आले, फक्त सर एक दिवस आधी मी त्यांना बोललो, फिलिक्स अमेरिकेहून आलाय,
Very short notice.
Very very short note.
Sir, we are very proud of uh, that we are student of you, sir.
But for arranging for this occasion, we are very
Both.
आज शौनकचा खूप मोठा कार्यक्रम आहे मुंबईला, तो कार्यक्रम त्यांनी तो थांबून ते या ठिकाणी इथं आले.
grateful.
म्हणजे ह्या सगळ्या लोकांना आपल्या विद्यार्थ्यांबद्दल, आपल्या मित्रांबद्दल अतिशय प्रेम, आणि ह्या प्रेमासाठीच हे सगळे लोक या ठिकाणी आलेत. आणि मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण सगळे लोक या ठिकाणी येऊन या कार्यक्रमामध्ये आपण आपल्याला माहिती सर आता सगळ्यांची जेवणाची वेळ झाली आहे, उशीर पण आयुबने बराच वेळ घेतलेला आहे, सगळ्यांना लोक कंटाळली आहेत. आणि मला पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिथं दोन मिनिटं सगळ्यांनी ऐकले, सगळे म्हणजे त्यांना माहिती आहे सगळा विषय.
This is a second lecture. हा, पहिले लेक्चर झाले सिम्बायोसिसला.
तर
ते थोडं अंदाधुंद होतं, म्हणजे बॅटिंग पहिल्या दोन चार बॉलमध्ये सगळी मारत होता, ते थोडं चाललंय जरा ट्रॅकवर.
तर आयुष्यामध्ये या गोष्टीचा जो आनंद आहे की बत्तीस वर्षांनंतर सुद्धा आम्ही आज विद्यार्थी आपल्यासमोर विद्यार्थी म्हणूनच येतो, याचा आम्हाला खरा आनंद वाटतो. आणि दीपा कोल्हापूरवरनं आलेली आहे, फिलिक्स अमेरिकेवरनं आलाय, म्हणजे इव्हन आमचे बाकलीवाल साहेब हे गोव्यावरनं आले, आणि फक्त गोव्यावरनं नाही आले, येताना गोवा पण घेऊन आले. तर असे आमचे मित्र या सगळ्या आनंदामध्ये आजचं जग आहे ना सर, खूप म्हणजे टेन्शनचं आहे, धावपळीचं आहे, लोकांना बऱ्याचशा अडचणी आहेत, परंतु या अडचणीवर मात करून या अडचणीवर मात करून सगळे एकत्र येण्याचा जो प्रयत्न
सांगतो
बुटक्या नाही बोलायला लागलाय.
झाला, आपल्याला सांगतो सर, हे जे आपण आज आम्हाला मार्गदर्शन केलं कनकराज सरांनी, रास्ते सरांनी, हे पुढं अजून मला वाटतं दहा वर्षापर्यंत तरी आमच्या लक्षामध्ये असंच राहील आणि हेच आम्हाला एनर्जी देणाऱ्या गोष्टी. आणि आमचे मित्र परिवार जो आज या ठिकाणी सगळे भेटले, त्याच्या माध्यमातून आम्हाला आता सगळ्या गोष्टी कळणार आहे की कुठं काय, कोण कुठं राहतं, कोणाचं काय अडचणी आहे, काय नाही, एकमेकांना मदत होणार आहे याच्यामध्ये. तर निश्चित स्वरूपामध्ये मला आपण जबाबदारी दिली होती आभार व्यक्त करायची. आपण सगळे या ठिकाणी शॉर्ट नोटीसमध्ये काही लोकांनी स्वतः प्रयत्न करून, काही लोकांनी खूप लांब, काही लोकांनी आपले कार्यक्रम सोडून या ठिकाणी आलात, तर याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. विशेषतः रास्ते सरांना मी एकदा फोन केला, रास्ते सरांना सांगितलं मी मंचरकर बोलतोय, सुशील बोलतोय का रे? हा, म्हणजे सरांना ते पण आठवत. कनकराज सरांना ज्यावेळेस मी सांगितलं I will definitely come, पहिल्या शब्दामध्ये त्यांनी सांगितलं. आज इनामदार मॅडम पण या ठिकाणी येणार होते, परंतु त्यांनी सांगितलं ते आजारी आहेत, त्यामुळं ते येऊ शकले नाही. आम्ही इथं उपस्थित असलेले सगळ्या लोकांचं, आमचे गुरुवर्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एक आपल्या सगळ्यांना सांगतो, याच्या पुढची जी आपले गेट टुगेदर होईल हे आपण बाकलीवाल साहेबांच्या बरोबरीनं गोव्याला करू आणि आपण सगळे या ठिकाणी येऊन Bobby to go.
I welcome all of you, Raste sir, Kanakraj sir. I will be happy to uh, and uh, uh, Abhishek uh, he sir, he is from Mangeshi, Goa. Just I came to know, so we'll be happy when you are there.
तर मी त्याची परमिशन न घेता आपल्या लोकांच्या हक्कापोटी सांगून टाकले, आपण कधी स्वीकारले लोकांना. नाही, चित्र बघा, चित्र बघा मी काय बोलतोय. आपण जाणार आहे गोव्याला, बस करणार आहे पन्नास सीटर इथनं, सगळे आपण गाडीमध्ये असणार आहे, म्हणजे डबल ट्रिप आपली त्या ठिकाणी होणार आहे. तर आपण सगळे गोव्याला जाण्यासाठी पुढचं कार्यक्रम कधी ठेवायचा ते आपल्या सगळ्यांनी ठरवावं. आणि काही मंडळी आपली येणार होती, काही मंडळी आपली येणार होती, पण काही कारणास्तव ते येऊ शकली नाही. तरी आज त्यांनी लाईव्ह हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यांना कळलं असेल की कुठं आपण चुकलो आणि कुठं कमी राहिलो. त्यांचाही आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो जे लाईव्ह बघत होते त्यांचा. आणि होतं असं बऱ्याचशा वेळेस की काही लोक आपण अपेक्षा करतो की आपल्यामध्ये असावे, परंतु ते काळ ओढवून घेऊन जातो त्यांना. आणि अशा परिस्थितीमध्ये आपले जे जिवलग मित्र, वास्तविक त्या राजेंद्र आंबटकर खूप मोठ्या पोस्टवर होते, डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट जजच्या पोस्टवर होते त्या ठिकाणी ते, आणि असा अचानक काळ त्यांच्यावर ओढवला गेला. तसंच जयंत आपला मित्र जो खरं आज या कार्यक्रमामध्ये जर काय असता तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा यामध्ये असता, परंतु यांना आठवण करणं आपल्या हातात या गोष्टी नाही आहेत, परंतु जे आपल्या बरोबर होते यांना आपण आठवण करून आपण पुढे जायला पाहिजे. कुणाला काय कुठं अडचणी आल्या, मदती लागल्या त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायला पाहिजे. या दोघांच्या वेळेस पण आपल्या वर्गातले बरेच मित्रमंडळी हे त्या ठिकाणी होते, त्यांनी त्या ठिकाणी उपस्थितीमध्ये खूप मोठं मार्गदर्शन त्या ठिकाणी त्यांना साथ देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. तर असेच सगळ्यांनी एकमेकांच्या बरोबरीनं राहावं. अडचणी सांगून येत नसतात, पण अडचणी आले तुम्ही सगळीच ही शक्ती या व्यक्तीच्या मागे सगळ्यांनी उभं राहावं. आज या प्रसंगी एवढं सांगतो आपल्याला, आणि मला या ठिकाणी आभार व्यक्त करायचे जे आपण जबाबदारी दिली आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. बऱ्याच जणांनी या ठिकाणी त्यांचे चांगले उद्गार या ठिकाणी कॉलेजच्या संदर्भात, सरांच्या संदर्भात आणि आपल्या मित्रांच्या संदर्भात काढले, त्यांच्याही सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. जे याच्यानंतर याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे आणि.